रुपाली ठोंबरेंविरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जितेंद्र आव्हाडांविरोधात ट्विट करणं त्यांना भोवलंय. बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. रुपाली ठोंबरे यांनी स्क्रीनशॉट काढून ट्विट केलं होतं. हे ट्विट करणं त्यांना भोवलेलं आहे. जितेंद्र आव्हाड यांनी या संदर्भात गुन्हा नोंदवला होता. या गुन्ह्याची नोंद आता करण्यात आलेली आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे. उद्धव, या संदर्भातले अपडेट्स.
नक्कीच जितेंद्र आव्हाड यांचं जे स्क्रीनशॉट जो आहे तो व्हायरल काल करण्यात आला होता. त्याच्यामध्ये ज्या सभेसंदर्भामध्ये त्यामध्ये उल्लेख होता, या सगळ्या संदर्भामध्ये अत्यंत पैसे पुरवले सगळ्या गोष्टीचं नमूद त्यामध्ये होतं. धनंजय मुंडेंना टार्गेट आपल्याला करायचं अशा पद्धतीचं वक्तव्य त्या स्क्रीनशॉटच्या माध्यमातून होता. जितेंद्र आव्हाड यांचा असा दावा होता की हे बनावट आहे आणि कुठं ना कुठं बनावट जे स्क्रीनशॉट आहे तो रुपाली ठोंबरे यांनी तयार करून कुठं ना कुठं माझी बदनामी केली आहे आणि अशा पद्धतीने ही घटना चुकीची आहे. त्याच्यामुळे जितेंद्र आव्हाड जी काल बीडमध्ये मोर्चा झाला त्यानंतर शिवाजीनगर पोलीस स्टेशनला गेले होते आणि रीतसर लेखी तक्रार त्यांनी या सगळ्या संदर्भामध्ये केली होती आणि त्याच अनुषंगाने आता शिवाजीनगर पोलिसांमध्ये या सगळ्या संदर्भामध्ये गुन्हा नोंद झालेला आहे आणि याचा तपास आता सुरू झालेला आहे.
जी अगदीच धन्यवाद उद्धव तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
धन्यवाद.